चैत्र शुक्ल नवमीला आपण रामनवमी साजरी करत असतो. रामनवमी म्हणजे श्री प्रभू रामांचा आपण जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो. रामनवमीच्या दिवशी आपल्याला रामनवमीचे व्रत कसे करायचे आहे, त्याचबरोबर आपण घरच्या घरीच अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये पूजा कशा प्रकारे करायची आहे, कोणत्या नैवेद्याला महत्त्व आहे, अगदी साध्या सोप्या सेवा आपल्याला कोणत्या करायच्या आहेत जेणेकरून रामनवमीच्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. रामनवमी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी माता कौशल्याने भगवान श्रीरामांना जन्म दिलेला होता आणि हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. रामनवमीच्या दिवशी बरेचसे लोक जे रामभक्त भाविक भक्त आहेत ते बरेचसे असे भक्तगण आहेत ते अगदी कडक असे व्रत उपवास करत असतात. तर आपल्याला रामनवमी हा दिवस कसा साजरी करायचा आहे, रामनवमीच्या दिवशी व्रत आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे, तर येत्या रविवारी म्हणजे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे श्री रामनवमी. रामनवमीच्या दिवशी आपण सर्वांनाच सकाळी पहाटे लवकर उठायचे आहे, छान आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. स्वच्छ कपडे वगैरे घालून झाल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला सूर्यदेवाला जलअर्घ्य द्यायचे आहे. नंतर आपल्या घरामध्ये गोमूत्र किंवा मग गंगाजलाचा पाण्याचा शिंपडाव करायचा आहे आणि आपले घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण आपल्या घराला पवित्र करून घ्यायचे आहे. रामनवमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये पवित्रता राखली गेली पाहिजे. त्याच्यानंतर आपला जो देवघर आहे, मंदिर आहे, त्याला छान स्वच्छ पुसून घ्या. त्याला शोभेवंत फुलांनी आपण आपल्या देवाऱ्याची आरास करायची आहे. त्याचबरोबर झेंडूच्या फुलांची आणि आंब्याच्या पानांची तोरण आपल्याला देवाऱ्यात आणि आपल्या मुख्य दारावरती म्हणजे दरवाजावरती लावायचा आहे. अमुक एक दिवस असा असतो म्हणजे प्रत्येक दिवस वेगवेगळा असतो, प्रत्येक तिथी ही वेगवेगळी असते, प्रत्येक तिथीला वेगळे असे अनन्यसाधारण महत्त्व असते आणि त्या प्रत्येक तिथीला आपण आपले घर स्वच्छ करत असतो. आपले जे मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे, तो छान स्वच्छ पुसून घे घेऊन तो छान सुशोभित करत असतो. आता श्रीरामांची जर आपल्या घरामध्ये मूर्ती आहे किंवा मग त्यांची फोटो प्रतिमा आहे किंवा मूर्ती किंवा फोटो रामांची नाही आहे आपल्याकडे, मग आपल्या घरामध्ये देवघरामध्ये श्री विष्णू भगवानांची मूर्ती असेल किंवा मग बाळगोपाळांची मूर्ती असेल. बाळगोपाळांची मूर्ती अगदी सहज सर्वांच्याच देवघरामध्ये असते. तर आपण जर प्रभू श्रीरामांची मूर्ती आपल्या घरात नाही तर ह्यावेळी श्री बाळगोपाळांच्या मूर्तीवर आपल्याला ही सेवा करायची आहे, पूजन करायचे आहे. आता ज्यांच्या घरामध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती किंवा फोटो प्रतिमा आहे त्यांनी त्या मूर्तीवरती छान असा अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो छान स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे आणि अगदी मान सन्मानपूर्वक त्यांची पूजा आपल्याला करायची आहे.
गंध, पुष्प, हळद, कुंकू, अक्षता आपल्याला त्यांना वाहायच्या आहेत. त्यांना पिवळ्या रंगाची फुलांची तोरण म्हणजेच हार घालायचे आहे. पिवळ्या रंगाची फुलं त्यांना अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुळशीची पत्र देखील आपल्याला त्यांना आवर्जून अर्पण करायची आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर आपण दिवसभरामध्ये व्रत करायचे आहे. तुम्हाला व्रत करणे शक्य नसेल तर ह्या दिवशी तुम्ही पूर्णपणे सात्विक भोजन घ्यायचे आहे किंवा मग फक्त फळाहार घेऊ शकता किंवा मग तुम्ही जर निर्जळी उपवास व्रत करत असाल तर नक्कीच तुम्ही ह्या दिवशी निर्जळी व्रत देखील करू शकता. आपल्याला श्री प्रभू रामांना नैवेद्य म्हणून पंचामृताचा नैवेद्य आवर्जून आपल्याला त्यांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची फळे, मग त्याच्यामध्ये केळी असतील किंवा मग इतर कोणतेही एखादे फळ आपण प्रभू श्रीरामांना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे, अर्पण करायचा आहे. गोडाचा नैवेद्य म्हणाल तर त्यांना शेवयाची खीर आपल्याला ह्या ठिकाणी बनवून घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये बनवून ती प्रभू श्रीरामांना दाखवायची आहे. त्याचबरोबर प्रभू श्रीरामांना अतिशय प्रिय असे पदार्थ आहेत ते म्हणजे शिरा, काळे चणे, पुरी. तर आपल्याला प्रभू श्रीरामांना अगदी आवर्जूनच आपल्याला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. ह्या नैवेद्याचा भोग प्रभू श्रीरामांना आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची जी मिठाई असेल ती मिठाई देखील प्रभू श्रीरामांना आपण नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. आता आपल्या सर्वांना ठाऊक आहे की प्रत्येक हनुमान मंदिरामध्ये, राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामांची नवमी साजरी केली जाते. भगवान श्रीरामांचा पाळणा देखील हलवला जातो. त्या ठिकाणी प्रत्येक स्तोत्र असतात, भजन असतात. त्याचबरोबर आपल्याला घरात देखील अशी सेवा करायची आहे. तर सर्वात प्रभावी आणि सर्वात श्री प्रभू रामांची आवडती अशी सेवा आहे ते म्हणजे रामरक्षा स्तोत्राचे पठण करणे. आपण जेव्हा आपल्या देव्हारामध्ये प्रभू श्रीरामांची प्रतिमा किंवा मूर्तीचा अभिषेक करून त्यांचे पूजन करून त्यांना धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर, त्यांची आरती करून झाल्यानंतर आपण आसन घेऊन देव्हाऱ्यासमोर बसायचे आहे आणि अकरा वेळा आपल्याला रामरक्षा स्तोत्राचे पठण म्हणा करायचे आहे. रामरक्षाचे स्तोत्राचे पठण आपल्याला करणे शक्य नाही तर यूट्यूबला लावा आणि ते ऐका. फक्त ऐकल्या मात्राने देखील आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे, नजरदोष आहे, वाईट बाधा, भूत पिशाच हे जे काही प्रकार असतात त्याच्यामुळे आपल्या घराला काही ना काहीतरी अडीअडचणी, संकट आलेली असतात. तर ते सर्व काही फक्त आणि फक्त रामरक्षा स्तोत्राच्या पठणाने किंवा ऐकण्याने, श्रवणाने सर्व काही नष्ट होऊन जाते. म्हणून आपल्याला आवर्जून प्रभू श्री रामनवमीच्या दिवशी अकरा वेळा आपल्याला रामरक्षाचे आपल्याला पठण करायचे आहे किंवा मग श्रवण करायचे आहे. आपल्या घरामध्ये जर लहान मुलं आहेत, चिडचिड करतात आहेत, खूप हट्टीपणा करतात आहेत, आपलं ऐकत नाही आहेत, अगदी रात्री रात्री ते दचकून उठतात, रडतात. तर अशा वेळी देखील आपण रामरक्षा स्तोत्राची जेव्हा सेवा करायला बसतो तेव्हा आपल्या मुलांना आपण आपल्या बाजूला किंवा मांडीवर घेऊन बसायचे आहे आणि रामरक्षा म्हणते वेळेस आपण आपला उजवा हात त्यांच्या कपाळावरती किंवा डोक्यावरती ठेवायचे आहे. असे केल्याने प्रभू श्रीरामांची कृपा आपल्या मुलांवरती होईल आणि जी काही बाधा त्यांना लागलेली आहे, बा वाईट बाधा असो किंवा कोणत्याही प्रकारचा नजरदोष असो, ते सर्व काही त्या ठिकाणी नष्ट होऊन जाईल. त्याचबरोबर भगवान श्रीरामांना सर्वात प्रिय असे भक्त आहेत त्यांचे आणि सर्वात महत्त्वाचे मोठे भक्त आहेत ते मारुती राया आहे आणि मारुती रायांनी केलेली भक्ती ही प्रभू श्रीरामांना अत्यंत प्रिय आहे. म्हणून आपण जेव्हा रामरक्षा स्तोत्राचे पठण केलेले आहे त्याच्यानंतर लगेचच आपल्याला एक वेळेस का होईना मारुती स्तोत्राचे पठण देखील नक्कीच करायचे आहे. कारण आपण जी काही सेवा करतोय, जे काही पूजा अर्चा करतोय ते सर्व काही आपण सर्वात प्रथम मारुती रायांना वंदन करायचे आहे आणि त्याच्यानंतर प्रभू श्रीरामांना ते सर्व काही आपोआप जाणारे असते. प्रभू श्रीराम हे स्वतः एक पुरुषोत्तम मर्यादा राम म्हणून ओळखले जातात. म्हणजे आपल्याला कोणत्या प्रकारचा पुरुष आपल्याला या समाजामध्ये बनायचा आहे आणि त्याचा आदर आपण कशा प्रकारे ठेवायचा आहे त्याचे जिवंत उदाहरण हे श्री प्रभू राम आहेत. प्रभू श्रीराम हे अतिशय सात्विक गुणांचे होते. त्यांनी कधीही आपल्याकडून कोणाचाही आदर अनादर होईल असे काहीही वर्तणूक कधी केलेले नाही. म्हणून आपण समाजामध्ये वागतोय वावरतोय तर प्रत्येक वेळेस प्रभू श्री रामचंद्रांना आपल्या डोळ्यासमोर ठेवा, त्यांना ने आपला आदर्श बनवा आणि त्यांच्यासारखीच व्यक्तिमत्व आपण करू तर शकत नाही, परंतु त्यांचे जे गुण आहेत ते नक्कीच आपण अनुसरू शकतो. त्याचबरोबर रामनवमीच्या दिवशी आपल्याला अन्नदान देखील करण्याला फार महत्त्व दिले गेलेले आहे. अन्नदान करणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण पाण्याची बॉटल वगैरे असते, थंड पाण्याची बॉटल आपण बाहेर जे मंदिरामध्ये भक्तगण असतात, रामनवमीच्या दिवशी प्रचंड गर्दी झालेली असते, अमाप असे भक्त संख्येने आलेले असतात, त्या भक्तांना आपण पाण्याची बाटली आपण त्या ठिकाणी दान करू शकतो. त्याचबरोबर केळी देखील आपण ह्या ठिकाणी दान करू शकतो. गरजूंना आपण आपल्या यथाशक्ती इच्छेनुसार नक्कीच काही ना काहीतरी दान नक्कीच करू शकतो. बघा, रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्रीची सांगता होत असते आणि स्वतः भगवान श्रीरामांनी लंकेवरती विजय प्राप्त करण्यासाठी, विजय मिळवण्यासाठी माता भगवती दुर्गेची उपासना केलेली होती. याच दिवशी अयोध्येमध्ये चैत्र राम जत्रेचाही भव्य असा आयोजन केले गेले होते आणि म्हणून या दिवशी रामनवमी साजरी केली जाते आणि सर्वांना आपण एकमेकांना रामनवमीच्या शुभेच्छा देखील देत असतो. भगवान श्रीराम हे स्वतः श्री विष्णूंचे एक अवतार आहेत, म्हणून आपण हे जे काही प्रभू श्री रामनवमीच्या दिवशी व्रतवैकल्य पूजा वगैरे करणार आहोत ते अगदी निस्वार्थपणे निस्वार्थ भावाने करा, कारण आपल्याला जी काही फलश्रुती मिळणार आहे ते फक्त आणि फक्त आपल्या निस्वार्थपणे ठेवून केलेल्या पूजेने, सेवेने मिळणार आहे. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे रामनवमी आणि श्री प्रभू रामांचा जन्म हा चैत्र शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे. म्हणून आपण जर शक्य असेल तर घरामध्ये प्रभू श्रीरामांचा पाळणा देखील हलवा किंवा मग आपल्याला शक्य नाही तर आपल्याला जवळ कुठे राम मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल त्या ठिकाणी जा. त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचा पाळणा हा नक्कीच हलवला जातो. त्या ठिकाणी जा, छान भजन कीर्तन करा आणि प्रभू श्रीरामांची नक्कीच सेवा करा. आणि आपण सर्वांना ठाऊक आहे की फक्त आणि फक्त प्रभू श्रीरामांनी चौदा वर्षाचा वनवास भोगलेला आहे, तो त्यांच्या पित्याच्या आज्ञेनुसार. त्यांना पूर्ण राज्य मिळालेले असून देखील त्यांनी चौदा वर्षाचा वनवास केलेला आहे. मग ह्याच्यातून आपल्याला कळतच आहे की प्रभू श्रीराम हे कोणत्या प्रकारचे व्यक्तित्व आहे. निस्वार्थपणे ते जगलेले आहेत आणि आपल्याला देखील त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवायचा आहे. तुम्हाला आजची माहिती जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्रीराम लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली सर्वांनी आणि येणाऱ्या श्रीराम नवमीच्या सर्वांनाच मंगलमय शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.